शुभविवाह या मालिकेमध्ये काम करणारी ही सुंदर अभिनेत्री कोण आहे तुम्हाला माहिती आहे का? चला तर आज जाणून घेऊया या अभिनेत्रीबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी. या अभिनेत्रीचे खरे नाव आहे कुंजिका काळविंट. तिचा जन्म एकोणीसशे सत्त्याण्णव साली मुंबईच्या गिरगावच्या चाळीमध्ये झाला. चाळीमध्ये आणि मिडल क्लासमध्ये जन्मणारी ही मुलगी मोठं होऊन इतकं मोठं नाव कमवेल असं कोणालाही ठाऊक नव्हतं. लहानपणापासून तिला ॲक्टिंगची आवड होतीच, परंतु त्याआधी तिने मॉडेलिंगमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. दोन हजार सोळाच्या महाराष्ट्र टाइम्स श्रावण क्वीनची ती रनरअपसुद्धा ठरलेली होती. आणि ॲक्टिंगमध्ये येण्याआधी तिने सारस्वत कोऑपरेटिव्ह बँकमध्ये ॲज अ सिनियर मॅनेजर म्हणून काही वर्ष कामही केलं. त्यानंतर तिने ॲक्टिंगकडे जाण्याचा निर्णय घेतला. काही सिनेमाचे ऑडिशनही दिले. तेव्हा तिच्या पदरी एक निर्णय स्वतःचा स्वतःसाठी हा आला आणि यामध्ये तिला कास्ट करण्यात आलं. हा चित्रपट लो बजेट होता, परंतु कुंजिकाची ॲक्टिंग सर्वांना खूप आवडली. तिच्या प्रेमाबद्दल जाणून घ्यायचं झालं तर काही वर्षाआधीच तिने तिच्या नऊ वर्ष रिलेशनशिपमध्ये असलेला निखिल काळविंटसोबत विवाह सोहळा पार पडला. हा विवाह सोहळा इतका सिक्रेट होता की कुंजिकाचे लग्न झाले हे कोणालाही माहीत नव्हते. अचानक कुंजिकाने गळ्यात मंगळसूत्र आणि भांगेत कुंकू भरून सगळ्या लोकांना आश्चर्यचकित केलं आणि नंतर निखिलसोबत तिचं लग्न झालेलं आहे असं प्रेक्षकांसमोर तिने कबुली दिली. निखिलला तुम्ही दे धक्का या चित्रपटामध्ये पाहिलेलं असणार. तो सुद्धा एक उत्कृष्ट अभिनेता आहे. कुंजिकाने आतापर्यंत अनेक चित्रपट आणि मालिकांमध्ये काम केलेलं आहे. स्वामिनी या मालिकेमध्ये ती आनंदीबाई रघुपतीराव पेशवे या निगेटिव्ह भूमिकेमध्ये दिसलेली होती. त्यानंतर कवी नवरा नको ग बाई यासुद्धा शॉर्ट फिल्ममध्ये ती झळकलेली होती. आता सध्या ती शुभविवाह या मालिकेमध्ये निगेटिव्ह भूमिका साकारत आहे. तिचं काम सर्वांनाच खूप आवडतं. शुभविवाह ही मालिका नेहमीच टी आर पीच्या टॉप फाईव्हमध्ये झळकत असते. कुंजिका काळविंट ही अत्यंत सौम्य मुलगी आहे. शिवाय तिने ती परत आली आहे या हॉरर मराठी मालिकेमध्ये सुद्धा काम केलेलं आहे. तुम्हाला कुंजिका आवडते का? मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत. धन्यवाद.